पारनेर तालुक्यातील नारायण गव्हाण इथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सस्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण जिल्ह्यामधून यावेळी कार्यकर्ते इथे उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विखेंची गावामधनं वाजत गाजत मोठी रॅली काढण्यात आली आहे. पारनेर तालुक्यातील नारायण गव्हाण इथे डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा सस्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी संपूर्ण जिल्ह्यामधनं कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुजय विखे यांची नारायण गव्हाण गावामधनं वाजत गाजत मोठी रॅली काढण्यात आली. या मेळाव्याची सुरुवात देशासाठी शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहून करण्यात आली आहे. यावेळी आपल्या भाषणामध्ये डॉक्टर सुजय विखे यांनी उपस्थितांना आपल्या लोकसभेच्या उमेदवारीविषयी मार्गदर्शन केलं आहे.
आज अनेक पक्षांचे उमेदवार जाहीर होतात. एक लहानपणी जेव्हा लहान मुलगा लॉलीपॉपसाठी रडतो की पप्पा पप्पा लॉलीपॉप द्या, तशी लोकसभेची उमेदवारी. जे कोणी आपल्या पप्पांकडे जाते, पप्पा पप्पा मला तिकीट द्या, लॉलीपॉप तोंडात घालतो, म्हणतो चोखत राहायला. असे एक लॉलीपॉप, दोन लॉलीपॉप, असे पाच पाच लोक आता लॉलीपॉप तोंडात घेऊन फिरू राहिले. पण त्यांना हे माहित नाही की जोपर्यंत ते लॉलीपॉप चोखून संपेल, चॉकलेट दुसऱ्यालाच मिळून माणूस चॉकलेट खाऊन घेणार हे त्यांना अजून याचा अंदाज नाही. आपण लोकसभेसाठी कशाला उभं राहतो, आपल्याला त्या ठिकाणी कशाला खासदार व्हायचं? आणि प्रत्येक जण या ठिकाणी आपल्या लोकसभेची तयारी घरात बसून करतो. रोज सकाळी उठलं का एक जण म्हणतो मला लोकसभेचा आदेश आला, मी पळायला सुटतो. आणि तो काय करतो, त्या पुढाऱ्यांना फोन लावतो. आता तुमच्या तालुक्यात त्या पुढाऱ्यांना फोन लावायचे म्हणजे किमान पन्नास फोन लावा लागणार. तुमच्या तालुक्यात पुढारीच तेवढे, आणि तालुक्याला त्या पुढाऱ्यांना फोन लावून म्हणतो अरे मी उभं राहिलो तर काय वातावरण राहील, आणि मी जर असं केलं तर काय वातावरण राहील, तुला काय वाटतं? अरे त्याला ही गंमतच माहित नाही की ज्याला फोन लावला त्याचंच वातावरण बिघडून गेलंय, तर तू फोन तरी कोणाला लावू राहिला बाबा? आणि म्हणून मला एक गोष्ट कळाली की मला जर लोकसभा लढवायची होती, अडीच वर्षापूर्वी मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो की अडीच ते तीन वर्षापूर्वी जेव्हा मी लोकसभा निवडणूक लढवायची ठरवली, मला तेव्हापासून माहित होतं की मला कोणाचं तिकीट मिळणार नाही. कारण की एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्या कालावधीमध्ये बाळासाहेब विखे पाटलांना तिकीट नाकारलं होतं, मला सगळे कारण माहित होते की या जिल्ह्यामध्ये कधीही आमच्या विखे पाटील कुटुंबियातून कधीही माणूस उभा राहायचा प्रयत्न करेल तर त्याला तिकीट नाकारलं जाणार, याचा अनुभव माझ्या आजोबांपासून झाला, मलाही आहे. त्याचं एकमेव कारण तुम्हाला सांगतो की विखे पाटील हे सर्वसामान्य माणसाचे आवाज आहेत आणि म्हणून त्यांना कोणीही तिकीट देणार नाही, हे तुम्ही कागदावर लिहून घ्या. मग आता अशा परिस्थितीमध्ये मी काय करायचं? अरे मला तिकीटची गरज आहे, कोणाला तिकीट नको असतं. पण एक गोष्ट तुम्हाला मी लिहून देतो आणि या गोष्टी तुम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या उद्या कुठल्याही पक्षाने जागा सोडली अथवा नाही सोडली, डॉक्टर सुजय विखे पाटील या दोन हजार एकोणावीसच्या लोकसभेचा अपक्ष उमेदवार म्हणून आपल्या समोर येणार. आपण ठरवायचं.
यावेळी पारनेर पंचायत समिती सभापती राहुल जावरे, दूध संघाचे अध्यक्ष राहुल शिंदे, किरण ठुबे, भास्करराव शिरोळे, टाकळी ढोकेश्वरचे माजी सरपंच शिवाजी खिलारी, पारनेर खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष बाबासाहेब खिलारी, पारनेर पंचायत समिती सदस्य दिनेश बावर, पारनेर बाजार समितीचे उपसभापती विलास जावरे, नामदेव रोखले, सलीम पठाण, गणेश चव्हाण यांच्यासह हजारो कार्यकर्ते, ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.